नमस्कार मंडळी, सर्वांना घटस्थापनेच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
तुम्हाला पण माझ्याकडून तुमच्या सगळ्या कुटुंबाला घटस्थापनेच्या हार्दिक शुभेच्छा.
घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. तर घटस्थापना वगैरे झालेली आहे आपली आणि आता पूजा झाली, घटस्थापना झाली आणि आपल्याला देवाला आता फराळीचं दावायचं आणि मग आपण फराळीचं करायचं. हे बघा इकडे येडाई ही महालक्ष्मी आहे आमची, पुन्हा त्यानंतर ही काळूबाई आणि ही आपली अंबाबाई. तर अंबाबाईच्या साडीचा पॅटर्न आज पूजानं तिच्या मनानंच केलेला आहे. तिची घालायची म्हणजे अंबाबाईची मूळ स्वरूपी साडीचा पॅटर्न वेगळा आहे आणि आज तिच्या मनानं हिनं केलेला एक पॅटर्न, तर ती तुम्हाला दाखवतोय बघा कसा वाटतोय ती. अगोदर फराळीचं दाव सगळ्यांना.
भगर केले फराळाचं.
घे दाव. तर उशीर झाला आम्हाला पूजा करता करता, बरोबर आता दुपार झाली, 3 वाजून गेले त्या. आम्ही काय अजून फराळाचं केलं नाही. घटस्थापना वगैरे झाल्याशिवाय काय फराळाचं करत नसते ती. मग घटस्थापनाही झाली आणि आता फराळाचं करणार आहे. त्या अगोदर फराळीचं करायच्या आधी देवाला फराळीचा निवेद द्यावा लागतो आणि मग आपण स्वतः खावं लागतं. तर बघा पूजानं अंबाबाईला साडी कशी नेसवली ती बघूया. कशी वाटते साडी नक्की सांगा. पूजानं अष्टभुजा अंबाबाईच्या मूर्तीला ही साडी नेसवलेली आहे.
आज पहिला रंग आहे पिवळा, त्यामुळे पिवळ्या कलरची साडी घातली आपल्या अंबाबाईला.
कशी वाटते नक्की सांगा. फराळाचं वगैरे दावून झालेलं आहे पूजाचं आणि आमची सगळी पूजा वगैरे झालेली आहे. आणि आता आणि घट कसा बसवला आहे बघा. घट कसा बसवला ही पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पूजेच्या चॅनलवरती बघायला भेटेल, अर्धेन पूजाताई कसबे याच्यावरती बघायला भेटेल. तर मग चला आपण करून घेऊया फराळाचा आज. तर पूजानं घट कसा बसवला आहे की बघा,
सजावट पण केली.
हा सजावट केलेली आहे सगळं, पूजा अर्चा पूजानेच केलेली आहे. मी आपला हाताखाली सगळ्या गोष्टी करू लागलोय.
तुमची झाली का घटस्थापना?
हो, तुमची घटस्थापना झाली का?
हो, तुम्हीच म्हणताय आपले झाले.
आपली झाली. तर मंडळी कशी वाटली पूजा आणि घटस्थापना? पूजा म्हणजे देवीची पूजा. चला मग आम्ही घेतोय आता फराळाचं करून, तुम्ही पण या फराळाचं करायला.
फराळाचं करायचं.
तर बघूया आज फराळा पूजानं काय केले. आणि आता आम्ही बसलोय फराळाचं करायला. तर आज पूजानं फराळाला काय बनवलंय बघूयात आपण.
एकच ताट आणलंय.
असू दे की येतच खाऊ. आणि पूजा काय बनवलंय का तू फराळाला?
फराळाला बनवले मी भगर.
हां, आज फक्त भगरच केली कारण का आज वेळच पुरला नाही.
देवपूजा करायला उशीर झाला, घटस्थापनेला उशीर झाला, त्याच्यामुळं काय टायमिंगच भेटला जास्त काय करायला. आणि त्याचा उपास म्हणल्यावर जास्त काय खायची आता ही अपेक्षाच करायची नाही, आहे का नाही?
पोरांचं ती आवरावं लागतं, पोरांना नाश्त्याला जेवण करायला काहीतरी करावं लागतं, मग देवपूजा आणि मग बाकीचं घरातलं काम.
हां,
देवपूजा झाल्यावर फराळाला केलंय बघा भगरती.
बघू कशी वगैरे केली तू.
हो का?
आणि मंडळी तुमचं झालं का फराळाचं? घटस्थापना झाली असेल, फराळीचं झालं असेल, एवढ्या उशीर कुणीच थांबत नाही, आम्हाला उशीर झाला आहे का ना?
असू दे.
वडा
तर मिरची तिखट आहे का काय काय. आणि हे इथं चिप्स, बटाटा चिप्स
हो, बटाटे चिप्स आणि भगर.
भगर. तर या फराळ करायला.
या फराळाचं करायला.
आज पिवळ्या रंग आहे पहिला म्हणून मी पण पिवळ्या कलरची साडी घातली.
वा वा वा, मस्त.
असू द्या म्हणलं, दररोज तर तसंच असतं म्हणलं, आपल्याला तर कधी बदलून बदलून कलर घालायला भेटायचं, दररोज गावन गावन.
या फराळाचं करायला.
आज घालायला म्हणलं पिवळ्या कलरची साडी. या मग फराळाचं करायला. हां, घड्याळ इथं नाही आतमध्ये.
चला मग मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.
बाय.